पक्का? काय प्रोडक्ट यासाठी समजायचं आहे आपल्याला, कारण की ज्या गोष्टीवर आपण काम करतो आहे, ज्याच्यासाठी आपण काम करतो आहे, जे घेऊन आपण प्रोडक्ट काम करतो, त्या प्रोडक्टची माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. आहे की नाही? सर्वात पहिलं प्रोडक्ट आहे आपला अमृत ज्यूस. अमृत ज्यूस हे सहाशे पन्नास आजारावर काम करतं, पाच सहाशे पन्नास डिसीजवर काम करतं, आजारावर नाही, डिसीजवर काम करतं. ते कशा प्रकारे करतं? सहाशे पन्नास आजारावर काम करण्यासाठी तुम्हाला वाटते की सहाशे पन्नास आजारावर काम करतं? कुठलंही एक मेडिसिन सहाशे पन्नास आजारावर काम करतं का? हो की नाही? का बरं? पण ज्यांनी अमृत ज्यूस घेतलेला आहे त्यांना वाटते की नाही? हे अमृत ज्यूस सहाशे पन्नास आजारावर का काम करतं, कसं काम करतं, हे आज आपल्याला बघायचं आहे. अमृत ज्यूस जे आहे हे नावाप्रमाणे जे आहे खरोखर अमृत आहे. या कलियुगातलं हे अमृत आहे. याच्यामध्ये बेचाळीस प्रकारच्या जडीबुटी टाकलेल्या आहेत, नऊ प्रकारच्या बेरीज आहेत. हे केसापासून तर नखापर्यंत टोटल आपल्या बॉडीवर काम करतं आणि हे काम करतं आपल्या सर्वात शरीरातली जी सूक्ष्म आहे, ज्याला आपण सेल्स म्हणतो, पेशी म्हणतो, हे त्याच्यावर काम करतं. हे त्याचं खाद्य आहे. ज्यावेळेस आपले सूक्ष्म आणि जे पेशी आहेत ह्या जर आपल्याला परिपूर्ण झाले, ओके झाल्या, तर आपल्या बॉडीमध्ये कुठलाही आजार राहत नाही. आज का गरज आहे? कारण आपल्याला माहित आहे की आज जे आपण खातो आहे हे टोटली केमिकल खाद्य आहे, हो की नाही? मग हे आज बाहेरून घ्यायचं आहे, प्रोटीन आपल्याला घ्यायचं आहे, कॅल्शियम आपल्याला घ्यायचं आहे, ते मिळतंय का? याच्यामध्ये नऊ प्रकारच्या ज्या बेरीज आहेत, त्यामध्ये जे बेरीज आहेत ना, हिमालयन बेरी आहे, ब्लॅकबेरी आहे, ब्लूबेरी आहे, स्ट्रॉबेरी आहे, हे प्रत्येक घटक जे आहे हे प्रत्येक घटक आपापल्या याच्यावर काम करतं. जसं हिमालयन बेरी जर म्हटलं तर हिमालयन बेरी जे आहे याचं काम आहे आपल्या ब्रेनवर काम करतं. ब्लूबेरी जे आहे ते आपल्या लिव्हरवर काम करतं. ब्लॅकबेरी जे आहे ते आपल्या नसा ज्या असतात त्याच्यावर काम करतं. लिव्हर, हार्ट आणि तीन मुळे आपली बॉडी बनलेली आहे, वात, पित्त आणि कफ, या तिन्ही कॉम्बिनेशनवर आपलं हे काम करतं. यानंतर आपलं दुसरं प्रोडक्ट आहे डायबोजी. डायबोजी जे आहे हे आपलं जे आहे शुगरसाठी काम करतं. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे पर्यंत जर शुगर असेल तर ती आपली फक्त अमृत ज्यूसनेच कव्हर होते. परंतु त्यापेक्षा जर जास्त असेल, तीनशे, साडेतीनशे असेल, चारशे असेल, ज्यांना इन्शुरन्स लागलेली असेल त्याच्यावर सुद्धा हे काम करतं. आता हे काम काय करतं? हे काम करतं आपल्या पॅनक्रियाजला ऍक्टिव्हेट करण्याचं, रिजनरेट करण्याचं काम करतं. पॅनक्रियाज जर आपल्याला रिजनरेट होईल, आतमध्ये जर शुगर तयार होईल तर आपल्याला बाहेरून घ्यायची आवश्यकता राहत नाही. तिसरं प्रोडक्ट आहे आपला आर्थोजी.
आता हे आर्थोजी करतं काय? जनरली आपलं जे आहे कॅल्शियम जे राहतं आपल्या शरीरामधलं ते कमी होतं, त्याच्यामुळे जे होणारे जे त्रास आहे, जॉईंट पेनचे जे त्रास आहे ते याच्यामध्ये कमी होतात. अमृत ज्यूसमुळे तर होतेच, पण अमृत ज्यूस सोबत जो पेशंट पॅरालिसिसवाला असेल, ज्याला जॉईंट पेनचा प्रॉब्लेम असेल, वाताचा प्रॉब्लेम असेल, वाताचे पूर्ण प्रकार जरी असतील, अठ्ठावन्न प्रकारचा जो वात असतो त्या वातावर हे काम करतं. कुठलाही पेशंट असो, जॉईंट पेनचा जर प्रॉब्लेम असेल तर त्याला आर्थोजी आणि अमृत ज्यूस द्या, तीन महिन्याच्या आतमध्ये तो पेशंट चालायला लागतो. ही आपल्या अमृत ज्यूसची आणि आर्थोजीची कमाल आहे. तसंच तिसरं प्रोडक्ट आहे आपलं पॉवर बुस्टर. पॉवर बुस्टर हे वेन्सवर काम करतं. आपल्या शरीरातले जेवढे काही नसा असतात, ब्लॉकेज असतात, त्याला ओपन करण्याचं काम हे करतं, ब्लड फ्लो वाढवण्याचं काम करतं. अमृत ज्यूस आणि पॉवर बुस्टर जर आपण ज्या व्यक्तीला देतोय किंवा ज्या लेडीजला देतोय ज्यांचा पॅरालिसिसचा प्रॉब्लेम असेल किंवा कुठला एखादा जो आहे जेंट्समध्ये जो आहे शुक्राणूचा जरी प्रॉब्लेम असेल तरी तो हा याच्यामध्ये सॉल्व्ह होतो. शुक्राणूची संख्या सुद्धा याच्यामध्ये वाढवण्याचं काम करतं. कारण आहे की हे ब्लड फ्लोला वाढवण्याचं काम करतं, आपले जे ब्लॉकेजेस आहेत याला वाढवण्याचं काम करतं, याच्यामध्ये ब्लड फ्लो आपला चांगला होतो. अमृत कॅप्सूल जे कोणी ट्रॅव्हलिंग करतात किंवा ज्यांना लिक्विड्स नेता येत नाही बाहेर ठिकाणी किंवा टाइम राहत नाही, तर ते आपण सुद्धा जे आहे अमृत ज्यूस जे आहे अमृत ज्यूसच्या याच्यामध्ये ऑप्शन्समध्ये आपण अमृत कॅप्सूल सुद्धा यूज करू शकतो. सेम कंटेंट सर्व आहे, काम तेच करतं. यानंतर सर्वात मोठा आणि आताच्या घडीला जो प्रॉब्लेम्स आहे लेडीजमध्ये पीसीओडीचा प्रॉब्लेम. बऱ्याचशा लेडीजना जो आहे हा पीसीओडीचा प्रॉब्लेम्स राहतो. थायरॉइड आहे, मायग्रेन आहे, वेट लॉस आहे, या सर्वांसाठी पीसीओडी म्हणजे काय की तुमच्या लेडीजचे जेवढे काही इंटरनल प्रॉब्लेम्स असतात यावर काम करणार हे प्रोडक्ट आहे. थायरॉइड असेल, थायरॉइडची गोळी तीन महिन्यामध्ये जे आहे अमृत ज्यूस आणि लेडीज लाईफ केअर जर तुम्ही यूज करताय तर तीन महिन्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गोळी बंद होते. इतके सुंदर आपले रिझल्ट आहे. ज्या महिलांना मूलबाळ होत नाही त्यांनी सुद्धा अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर जर कंटिन्यू जर तीन महिने घेतले आणि पुरुषांनी सुद्धा घेतला तर तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये आपल्याकडे असे काही रिझल्ट आहेत की ज्यांना दहा दहा वर्षापासून पाच पाच वर्षापासून मूलबाळ होत नव्हते त्यांना सुद्धा एकदम चांगले रिझल्ट आलेले आहेत. पॉवर बुस्टर प्लस पण आहे जे पुरुषांसाठी आहे की ज्यांना जे आहे स्पर्म काउंट असतात परंतु मोटिलिटी राहत नाही, स्पीड राहत नाही, त्यांच्यासाठी जे आहे हे पॉवर बुस्टर प्लस आहे. कंटिन्यू घ्यायचं नाही आहे, एक दिवस आड आपल्याला घ्यायचं आहे. याचे रिझल्ट पण खूप छान आहे.
यानंतर आपले बरेचसे प्रोडक्ट आहेत. टूथपेस्ट आहे, हर्बल बेस आहे, कुठलाही केमिकल नाही याच्यामध्ये. जी आईस्क्रीम खाल्ल्यानंतर किंवा थंड पाणी पिल्यानंतर जी आपल्याला कड लागते ती अजिबात याच्यामध्ये लागत नाही. एखाद्याचा जर दात दुखत असेल, डेंटलकडे कोणी जातं, परंतु माझा अनुभव असा आहे की सर ज्यावेळेस दाढ दुखते ना त्यावेळेस जर तुम्ही हा पेस्ट फक्त पाच मिनिटं जर तुमच्या दाढेवर जर लावून ठेवला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुमची दाढ दुखणे बंद होते. एवढं जबरदस्त रिझल्ट आहे. त्यानंतर आपला अल्कलाईन ड्रॉप, जो कॅन्सरचा पेशंट असेल किंवा ज्यांना लिव्हरचा प्रॉब्लेम असेल किंवा ज्यांना डायलिसिसचा प्रॉब्लेम असेल त्यांना अमृत ज्यूस सोबत तुम्ही अल्कलाईन ड्रॉप द्या. तुमची बॉडी जी ॲसिडिटिक होते, ॲसिडचं प्रमाण जे तुमच्या शरीरामध्ये वाढतं त्याला कंट्रोल करण्याचं काम अल्कलाईन ड्रॉप करतं आणि याचे रिझल्ट खूप छान आहेत. कॅन्सरचा जर पेशंट असेल तर स्पेशली त्याला द्या अमृत ज्यूस आणि अल्कलाईन ड्रॉप. रिझल्ट तुम्हाला जो दोन महिन्यानंतर येणार आहे हा पंधरा ते वीस दिवसामध्ये दिसणं चालू होऊन जाईल. आमच्याकडे आमचे आशिष सर आहे, त्यांनी याचा रिझल्ट घेतला. जो व्यक्ती कॅन्सरमुळे सर बोलू शकत नव्हता, जेवण जात नव्हतं, त्याला आपण जे आहे अमृत ज्यूस आणि अल्कलाईन ड्रॉप दिला. पंधरा दिवसामध्ये त्याला एवढा जबरदस्त रिझल्ट आला की आज तो बोलतो पण आहे आणि चांगल्या प्रकारे जेवण पण करतो. त्यानंतर आपला anti addiction drop. Anti addiction drop जो आहे हा ड्रॉप कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल, तुम्हाला सोडायचं असेल तरी ठीक, ज्यांना सोडून घ्यायचं असेल त्यांच्यासाठी सुद्धा ठीक. याच्यामध्ये कुठलंही व्यसन असेल, दारू असेल, गांजा असेल, गुटखा असेल, कुठल्याही प्रकारचं जे व्यसन आहे ते याच्यामध्ये सुटतं आणि कुठलाही साईड इफेक्ट नाही, कुठलाही साईड इफेक्ट नाही. आपण मार्केटमध्ये बघतो की ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण जर देतोय दारू सोडण्यासाठी तर त्याचे साईड इफेक्ट खूप होतात, कोणाला उलट्या होईल, कोणाला काय होईल, परंतु याच्यामध्ये कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि रिझल्ट खूप जबरदस्त आहे. याच्यासोबतच आम्हाला सुद्धा असे रिझल्ट मिळाले की याच्यामध्ये वेट लॉस सुद्धा होतो. आमच्या वहिनी आहेत तिथे, जाधव वहिनी, त्यांनी कुठलंही व्यसन नव्हतं, परंतु त्या सांगायला यासाठी की त्यांनी जो आहे अमृत ज्यूस सोबत जे घेतलं तर किस्सा म्हणजे
त्यांचा किस्सा आहे. त्यांनी जेव्हा घेतलं, त्यांना लेडीज विचारत होत्या की तुम्ही कोणते व्यसन करता?
<laughs> म्हणूनच म्हटलं मी की त्यांना कुठलं व्यसन नव्हतं, परंतु बघा प्रोडक्ट ज्यावेळेस बनतं ना त्यावेळेस आपण ज्यावेळेस एक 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 यूज करतो त्यावेळेस आपल्याला रिझल्ट येतो. मला सांगा, अमृत ज्यूस आपण प्रत्येक जण देतो, पर्टिक्युलरली आपण त्या पेशंटला विचारतो की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, बरोबर? त्याला दहा प्रॉब्लेम्स असतात, त्या दहा प्रॉब्लेम पैकी म्हणजे का तो एवढा हुशार असतो की तो आपला दोनच प्रॉब्लेम सांगतो.
मला फक्त शुगर आहे किंवा ॲसिडिटी आहे. पण त्याला जे आतमध्ये बाकीचे प्रॉब्लेम्स असतात ना, कोणाला मुळव्याध असते, कोणाला बीपी असते, कोणाला शुगर असते, कोणाला ॲसिडिटी असते, हे सांगतच नाही. म्हणून आपण त्याला काय करतो की त्या प्रॉडक्टबद्दल आपण तेवढ्याच साठी देतो, बरोबर की नाही? परंतु त्याला जे बाळस नंतर तीन महिन्यानंतर माहीत पडते ना की तो म्हणतो की मला सर बीपी पण होता, शुगर पण होता, थायरॉइड पण होता. बाबा हे तर तू पहिले सांगितलंच नव्हतं. सर म्हणे हे मला सर्व आजार जे आहे मला रिलीफ मिळाले. म्हणून आपण म्हणतो की सहाशे पन्नास हजारावर का काम करतो, बरोबर. यानंतर आपलं फेशियल किट आहे. हे फेशियल किट एवढी सुंदर आहे की ज्या लेडीज इथे बसलेल्या आहेत ना, जो पार्लरमध्ये तुम्ही जाऊन जो हजार रुपये, दोन हजार रुपये, पाचशे रुपये जो काही खर्च करता आणि तुमच्या स्किनला जो डिसीजचा प्रॉब्लेम होतो किंवा काही ब्युटी पार्लरमध्ये गेल्यानंतर काही ब्युटी पार्लरवाले असतील इथे पर्टिक्युलर त्यांच्यासाठी नाही म्हणत, बरोबर आहे, कोणी राग मानू नये, परंतु काही लोकांना जो त्रास होतो, स्किनचा जो तुमचा प्रॉब्लेम राहतो, मग पुन्हा आपल्याला डॉक्टरकडे जावं लागतं. परंतु ही जी हर्बल किट आहे याच्यामध्ये एवढं सुंदर फेशियल होतं की आज ते मॅडम आलेल्या नाहीत आमच्या ज्योत्स्ना मॅडम, नाही तर त्यांनी जवळपास या चौदा महिन्यामध्ये वीस ते बावीस फेशियल किट यूज केल्या. म्हणजे त्यांनी स्वतः केल्या, त्याच्यानंतर त्यांचं ब्युटी पार्लर आहे, प्रत्येक कस्टमरला ते लावतात. बेनिफिट्स पण चांगला आहे आणि रिझल्ट पण खूप छान येतात, तर सर्वांनी यूज करायला पाहिजे. त्यानंतर शॅम्पू आहे, हर्बल शॅम्पू आहे, कुठलाही केमिकल नाही. या शॅम्पूमध्ये जर तुम्ही केस धुतले तर तुम्हाला जो आहे केसांची शायनिंग ते सर्व प्रकारच्या एकदम बेस्ट राहते. स्क्रब आहे. हे सर्व प्रोडक्ट जे आहे फेशियल आपण त्या ज्यावेळेस करतो किंवा साबण लावतो किंवा बाहेरचं मार्केटचं जर फेशियल यूज करतोय, स्क्रब यूज करतोय, याच्यामध्ये थ्री इन वन आहे, एकदम बेस्ट क्वालिटी आहे की तुम्ही एकदा लावा, तुम्हाला खरोखर दहा मिनिटानंतर तुम्हाला लक्षात येईल की किती सुंदर आपले रिझल्ट आहे. पेन ऑइल आहे, ज्यांना जॉईंटचा प्रॉब्लेम असेल आपण गोळी वगैरे घेतो आहे, पण नॉर्मली आपल्याला जर वरच्यावर काही प्रॉब्लेम असेल, पेन ऑइल जर तुम्ही लावलं तर तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटामध्ये याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो. कुठलाही जसं आता तुम्ही बाम लावता किंवा विक्स लावता, तिथे लावायची, फक्त हे लावा. याला फक्त लावताना एकच आहे की कुठेही मालिश करायची नाही, रगडून लावायचं नाही आहे. अँटी क्लॉकमध्ये फक्त याला लावा, दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. हे आपल्या सर्व प्रोडक्ट. इथे जेवढे प्रॉडक्ट आहे आपण फक्त प्रॉडक्टवर बोलतोय, फक्त ती मार्केटमध्ये देताना जे आहे ते तीन ते चार प्रोडक्ट आपण देतो. पण मला असं वाटतं की प्रत्येक आपल्या कंपनीचे बनवलेले जे प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये साबण पण आहे, तर हे जर प्रॉडक्ट आपण सर्व जर यूज केले तर आपल्या लक्षात येईल की कुठले कुठले आजार आणि कसे कसे आपल्याला आजार बरे होतील. तर याच्या पुढे.